Shri Swami Samarth. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटांच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. निश्चितच आपला आजचा दिवस हा सुंदर असणार आहे, छान असणार आहे, तसंच आनंदीमय असणार आहे आणि स्वामीमय असणार आहे. तसेच स्वामींच्या कृपेने येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा तुमचा नक्कीच स्वामीमय असणार आहे. त्यामुळं तुम्ही स्वामी समर्थांचे हे संदेश तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे ऐकत चला. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा स्वामी समर्थ यांचा एक नवीन संदेश घेऊन आलेलो आहे. त्यामुळं तुम्ही आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. निश्चितच आजचा संदेश खास होणार आहे. Shri Swami Samarth. तू कोणाचेही वाईट चितू नको, तुझं कधीही वाईट होणार नाही. आपण आपल्या मनामध्ये जी एक ऊर्जा निर्माण करतो ती ऊर्जा आपण नेहमी सकारात्मकतेच्या दृष्टीनं निर्माण केली पाहिजे. कोणाविषयी आपल्या मनामध्ये दुजाभाव किंवा वाईट विचार येता कामा नये. आपलं मन हे एवढं चंचल आहे की ते एका क्षणामध्ये कैलासावर जातं तर एका क्षणामध्ये वैकुंठाला सुद्धा जातं. त्यामुळे आपल्या मनाला आपण आवर घालणं हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आपण शांत डोक्याने विचार करून आपल्या मनाला संयमात म्हणजेच बांधून ठेवलं पाहिजे. भगवंताच्या चरणाशी त्याला नेहमी बांधून ठेवलं पाहिजे. यामुळं आपलं मन, आपलं हे चंचल मन आपल्यापासनं निसटणार नाही आणि नेहमी ते सत्कर्माच्या मार्गावरती राहील याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. तू कोणालाही दुखू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दलही वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. आपल्या मनामध्ये, आपल्या मनातील जे विचार आहेत ते आपले विचार जर सत्कर्माच्या मार्गाने असतील, सत्याच्या मार्गाने असतील तर निश्चितच त्यापासनं कोणालाही दुःख होणार नाही, कोणालाही त्यापासनं वेदना होणार नाहीत. त्यामुळं आपल्या मनातील निघणारे जे शब्दरूपी बाण आहेत ते शब्दरूपी बाण आपण नियंत्रणात ठेवले पाहिजेत. त्यामुळं आपण कोणतीही एकदा एखादी गोष्ट आपण बोलताना 10 वेळा विचार करावा की त्यामुळं कोणाला दुःख तर होणार नाही ना. कारण की ज्याप्रमाणे धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही, त्याप्रमाणे आपले बोलसुद्धा आपल्याला परत घेता येत नाहीत. त्यामुळं शरीरावरती होणाऱ्या, ज्याप्रमाणे शरीरावर होणारा जो तलवारीचा घाव आहे तो सुद्धा पुसून जाऊ शकतो, पण तुम्ही कोणाच्या मनावरती जर शब्दरूपी बाण सोडला असेल, शब्दरूपी घाव केला असेल तर तो घाव कधीच भरून जाऊ शकत नाही. कारण की तो नेहमी त्या माणसाच्या मनामध्ये राहून एक प्रकारची ऊर्जा निर्माण करून त्या माणसाला नेहमी खात राहतो.
त्यामुळं तुम्ही आपले शब्द नेहमी जपून वापरा. त्यामुळं कोणालाही आपल्या शब्दांपासनं दुःख होता कामा नये. आपल्या आजूबाजू असणाऱ्या लोकांना, नातेवाईकांना नाते सांभाळायला शिका, कारण की ही माणसंच जी आहेत जे आपल्याला सुखदुःखामध्ये साथ देणार नाहीत. जी आपली माणसं आहेत त्यांना ओळखा, परक्यांना ओळखा, कारण की जे तुमच्या सुखामध्ये जवळ येतात आणि दुःख आले की लांब पळून जातात, अशा लोकांपासनं तुम्ही सावध राहा. कारण की समाजामध्ये दोन प्रकारच्या शक्ती वास करतात, एक चांगली शक्ती आणि एक वाईट शक्ती. या दोन शक्ती प्रत्येक माणसामध्ये कार्य करत असतात. ती आपली जबाबदारी आहे की आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये आपण कुठल्या शक्तीचा स्थान द्यायचे, त्या पद्धतीनं मनुष्य हा आचरण करत असतो. त्यामुळं तुम्ही अशा लोकांना ओळखा जे चांगल्या वेळेत तुमची साथ देतात, तुमच्या जवळ येतात आणि वाईट वेळ आली की पळून जातात. त्यामुळं तुम्ही अशा लोकांपासनं नेहमी सावध राहिलं पाहिजे. नेहमी स्वार्थी लोकांनासुद्धा तुम्ही ओळखा. स्वार्थी लोक नेहमी तुमचा कधी घात करतील हे तुम्हालासुद्धा कळणार नाही. त्यामुळे स्वार्थी लोकांपासनं नेहमी लांब राहा. स्वार्थी लोकांना आपल्यापासून लांब ठेवा. चांगल्या लोकांची संगती करा, कारण की चांगल्या लोकांची संगती केली तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितच चांगलं मिळणार आहे आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तर हे स्वामींची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, तू कोणाला फसवू नकोस, मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही. तू भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तू तुझे कर्म चांगले ठेव, तुझे कर्मच तुला या कलियुगामध्ये तारणार आहेत. तुझे कर्म तुला या कलियुगामध्ये तारणार आहेत. तू कोणालाही उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाहीस. तू कोणालाही उपाशी ठेवू नकोस, बरोबर. एखादा भुकेला जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला नाही म्हणू नका. घासातील घास तुम्ही त्याला द्या. त्यामुळं समोरचा जर संतुष्ट झाला तर त्याचे जे आशीर्वादरूपी पुण्य तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला या कलियुगामध्ये वाईट शक्तीपासून तुमचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहेत. म्हणजे ते तुमचं एक प्रकारचं कर्म बनणार आहे आणि ह्या कलियुगामध्ये कर्म हे तुम्हाला नेहमीच तारणार आहे. तुमचे कर्मच तुमचं भविष्य ठरवणार आहे. कारण की कर्म तुमचं चांगलं असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या लोकांची संगती मिळेल, चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील, भगवंताची कृपादृष्टी तुम्हाला लाभेल. आणि जर तुमचं कर्म चांगलं नसेल तर तुम्हाला त्याचा निश्चितच परिणाम हा वाईट होणार आहे. त्यामुळं तुम्ही तुमचे कर्म हे सुधारण्याचा प्रयत्न करा. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर. तुला मी कधीही एकटं पाडणार नाही. तू नेहमी सेवा करत राहा, सेवाभाव धरा, भक्तीचा मार्ग धरा, कारण की भक्ती एक मार्ग आहे जो तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. कलीच्या आतंकपासून तुम्हाला थांबवण्याचं कार्य ही भक्तीच करणार आहे. कारण की भक्तीचा मार्ग हा सर्वोत्तम मार्ग आहे कलियुगामध्ये देवापर्यंत पोहोचवण्याचा, मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करण्याचा.
त्यामुळं तू आपले कर्म हे नीट ठेव आणि सत्याच्या मार्गाने वागण्याचा प्रयत्न कर. स्वामी समर्थ नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहेत. स्वामींची शक्ती नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. स्वामींची शक्ती नेहमी तुला बळ देत राहणार आहे आणि तुझ्या मनामध्ये एक निश्चितच ऊर्जा निर्माण करणार आहे. तुझ्या मनाला ती ऊर्जा आणि चालना देण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ यांची शक्ती करणार आहे. त्यामुळं तुम्ही स्वामींपासून दूर जाण्याचा प्रयत्न करू नकोस. नेहमी स्वामी समर्थांच्या चरणाशी राहण्याचा प्रयत्न कर. किती वेळा मागितलं तरी सुख उसणं मिळत नाही. एखाद्या जागी बसून कधी ध्येयाचं शिखर गाठता येत नाही. आपल्या देवावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतका देतो की मागायला काहीच उरत नाही. कारण की भगवंत हा देणारा आहे, घेणारा नाही. कारण की तुमच्या कर्मानुसार तो तुम्हाला देत असतो आणि ज्यावेळेस भगवंत देतात त्यावेळेस तुम्ही देवाकडे काही मागण्याची तुम्हाला गरजच पडत नाही. कारण की भगवंत एवढं देत असतो की भरभरून देत असतो आणि ते तुम्हाला मिळण्याची तारीख निश्चितच जवळ येत असते. आणि पण त्यासाठी तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करून त्या शक्तीचा विश्वास ठेवून ते तुम्हाला कार्य करण्याची गरज असते. भगवंतावरती विश्वास ठेवण्याची गरज असते आणि तुमचा संयम दाखवण्याची गरज असते. जीवनामध्ये हा वाईट काळ तर येतच असतो, कारण की भगवंत हे नेहमी वाईट काळामध्ये तुमची परीक्षा घेत असतात आणि वाईट काळामध्ये आपल्याला आपल्या सत्याचा मार्ग, धर्माचा मार्ग सोडायचा नसतो, त्यावरती टिकून राहायचं असतं. जर तुमचा वाईट काळ चालू आहे म्हणून तुम्ही तो मार्ग सोडून, समजा चांगला कर्माचा मार्ग सोडून तुम्ही जर वाईट दिशेनं निघाला तर त्या ठिकाणी तुमची परीक्षा ही संपलेली असते. कारण की तुमची परीक्षा असते की तुम्ही वाईट काळामध्ये आपल्या ध्येयावरती, आपल्या लक्ष्यावरती केंद्रित राहणं गरजेचं असतं. कारण की भगवंत अशा लोकांनासुद्धा प्रयत्न मतलब हे करत असतात, मदत करत असतात जे प्रयत्नार्थी असतात. तुम्ही प्रयत्नार्थी बनणं गरजेचं असतं. भक्ती आणि प्रयत्न या दोन्हींची जर सांगड असेल तर तुम्हाला कोणीच हरू शकत नाही. भगवंतसुद्धा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून तुम्हाला भरभरून देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुम्ही तुमचा भक्ती आणि प्रयत्नाचा मार्ग सोडू नका, कारण की तुम्हाला हा दोन मार्ग आहे जे तुम्हाला समाजामध्ये चांगले स्थान मिळवून देऊ शकतात. समाजामध्ये तुमचा मान उंचवण्याचं कार्य हा भक्तीचा मार्ग तुम्हाला करत असतो. स्वामी समर्थ नेहमी अशा लोकांच्याच पाठीशी राहत असतात. स्वामींची कृपादृष्टी नेहमी अशा लोकांनाच मिळत असते आणि नेहमी स्वामी अशा लोकांना सांगत असतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यतिवर्य गुरुवर्य राजाधिराज योगीराज श्री ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराज की जय. Shri Swami Samarth. आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या Swami Samarth Mazi Aai या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन स्वामी संदेश तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तसेच हे स्वामी संदेश जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही ऐकत चला. त्यामुळं तुम्हाला मनाला चालना मिळण्याचे कार्य हे स्वामी संदेश करतील. Shri Swami Samarth.